नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात युवा ध्येय. दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार जाहीर. श्री जयसिंग तातोबा सावंत यांना शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक युवा ध्येय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त दिले जाणारे विविध क्षेत्रातील पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात मोरेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील श्री जयसिंग तातोबा सावंत यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय. त्यांनी आतापर्यंत कृषी क्षेत्रात भरपूर काम केलं. तसेच व्यावसायिक शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी व्यवसाय दिंडी, विशेष लेखन, उद्योजकता विकास शिबिरे, तज्ज्ञ व्यक्तींशी व्याख्याने, एम्प्रेंटिसशिप विशेष प्रयत्न केले. चौदा ते सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी कौशल्य, उद्योजकता, रोजगार आणि नाविन्यता विभाग, व्यावसायिक शिक्षण आणि प्रशिक्षण संचालन, मुंबई आणि व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण प्रादेशिक कार्यालय पुणेद्वारा ज्युनियर कॉलेज येथे कृषी गटातील उच्च माध्यमिक व्यवसाय अभ्यासक्रमातील विभागातील स्तरावरील सेवा अंतर्गत गुणवत्ता वाढ आणि प्रशिक्षणात सहभाग. गेले वीस वर्षांपासून शिवमुक्ती सहकारी गृहनिर्माण संस्था, मोरेवाडी, कोल्हापूर येथे संचालक म्हणून कार्यरत होते. अकरा सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णव पासून प्राध्यापक म्हणून कार्य, एकूण तेहतीस वर्ष शिकवण्याचे अनुभव त्यांना आहे. या शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. सदर पुरस्कारांचं वितरण दैनिक युवा ध्येय वर्धापन दिनानिमित्त प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. श्री जयसिंग तातोबा सावंत यांना ध्येय राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.